तर आज काय करणार आहे मी, आपल्याला जे महिनाभरासाठी मसाले लागतात ते काय जे काय ते सगळे करणार आहे. तर ते तुमच्याशी शेअर करते. अर्धा तास काढला आपण महिन्यातला तर महिनाभरासाठी जे काही मसाले आहेत ते आपण घरीच अगदी ताजे ताजे मस्तपैकी करून ठेवू शकतो आणि स्वस्त आणि ताजे मसाले आपण घरीच करू शकतो. तर असे मसाले करणार आहे आणि ते तुमच्याशी शेअर करते आणि महिनाभर जातात ते, एकदा केले की काळजी नाही. तर मी करणार आहे. चला स्टार्ट करूया. नमस्कार, मी पद्मजा, Raja Rani's World या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते.
इथे मी एक कढई ठेवलेली आणि ती बारीक फ्लेम आहे गॅसची, एकदम मंद गॅस चालू आहे. आणि वेलदोडे भाजून घेते, कारण वेलदोड्याचं काय होतं, दुकानात एकदम हवा वगैरे लागली मऊसर वरचे टरफलं ती होतात, तर थोडेसे असे गरम करून घ्यायचे. आणि त्या टरफलांचं नंतर काय करते सांगते, बऱ्याचशा मैत्रिणी ते करत असतील, पण मी जरासं वेगळ्या पद्धतीने करते, तर ते मी दाखवते पुढे जाऊन की काय करते. तर जरासं गरम करून घ्यायचं आणि मग याची पावडर बनवायची, कारण हे आपल्याला सगळे गोडाचे पदार्थ म्हणा किंवा चहा, आता पावसाळ्यात चहात हे टाकलं आलं म्हणा कधीतरी, किंवा वेलची पूड टाकली की छान वाटतो चहा. तर आता ते जरासे गरम करून घेतलेले आहेत आणि त्याच कढईत आता शेंगदाणे भाजून घेते, कारण शेंगदाणे पण उपवास असेल किंवा आमटीला भाजीला मला लागतो. उपवास काय एक दुसरा येतो महिन्यातून, बाकीचे काय नसतात जास्त, पण आमटी भाजीला पण कूट लागतो, मग त्यामुळे एकदमच करून ठेवते कूट. तर इथे शेंगदाणे पण मी मंद अगदी गॅसवर भाजते आणि शेंगदाणे भाजत पण दुसरं काम करणार आहे. आणि काही वेळेला काय करते, आमटी भाजी टाकायचं असेल तर आमटी भाजी एका बाजूला टाकत टाकत शेंगदाणे भाजते आणि शेंगदाणे भाजायला जरा जास्त वेळ लागतो, तर मंद गॅसवर भाजायचे असतात, आतून भाजले गेले पाहिजेत. मोठा गॅस करून पण भाजू शकतो, पण मग ते वरवरती भाजतात, आतपर्यंत खमंग असे भाजले जात नाहीत, म्हणून मंद गॅसवर भाजावे लागतात. मग त्यामुळे दुसरं एखादं काम होतं, मध्ये मध्ये हलवत ना दुसरं एखादं काम होतं, तर मी त्याच्यावरच आणि एक काम करून घेते. तर ते पण तुम्हाला दाखवते मी काय करते. तर आपण जी वेलची भाजून घेतली, म्हणजे जराशी गरम करून घेतली, ती आता तोपर्यंत मिक्सरला बारीक करते. मधी हलवायचं, मधी पुन्हा मिक्सर लावायचं आहे आणि वेलची पूड पण एक दोन वेळा लावावी लागते बारीक होण्यासाठी. तर साखर घातले बारीक अगदी होण्यासाठी. तर ही एक टीप आहे की वेलदोडे बारीक करण्यासाठी, वेलदोड्याची पूड करण्यासाठी साखर घालायची आणि मिक्सरला बारीक करायचं. आता हे बारीक पूड करून घेतलेली आहे आणि पुरणाची जी चाळण आहे त्यातून चाळून घेते.
तर असे मध्ये मध्ये शेंगदाण्याकडे लक्ष ठेवत हे काम होऊ शकतं. तर एका बाजूला चाळून घेते आणि शिरा, खीर, लाडू पण कधीतरी खायला असं करून ठेवते महिन्यातून एखाद्या वेळेला, तर तेव्हा लागते ही आपल्याला वेलची पूड. तर ही महिन्याभरासाठी बास होते. दिवाळीच्या वेळेला मात्र जास्त करावी लागते किंवा जास्त पदार्थ वगैरे असतात किंवा क्वांटिटी जास्त असते लाडूची वगैरे, तर तेव्हा जास्त लागते. आणि हे वर आता राहिलेलं आहे जे टरफलं त्याची, तर त्याचं काय करायचं ते पण दाखवते. हे आता अशी डब्यात भरून ठेवली आणि शेंगदाणे आहेत ते बघा भाजत आलेले आहेत, म्हणजे भाजलेलेच आहेत जवळजवळ. मगाशी कलर वेगळा होता त्यावरून लक्षात येत असेल. तर आता ते शेंगदाणे पण काढून घेते आणि त्याच कढईमध्ये काय करते, धणे भाजून घेते. आता धणे मला महिन्याला जेवढे लागतात, महिन्यापेक्षाही जास्त जाणार, तर थोडेसे जास्त घेतलेत कारण पावसाळा आहे, कारण धणेपूड भाज्यांमध्ये लागते किंवा मसाले भातामध्ये जास्त लागते, नॉनव्हेज असेल तर त्यामध्ये एखाद्या वेळेला पूड टाकायला लागते, तर अशासाठी करून ठेवली की बरी पडते. धणे भाजण्यासाठी काही जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे धणे भाजून झालेले आहेत आणि धणे आता काढून घेणार आणि नुसते जिरे टाकून ठेवणार, गरम नाही कधी करत, जिरे होतात जिरे पूड त्याची चांगली बरी. तर जी आपण वेलची पूड केल्यावरती जी हे राहिलेली त्याची टरफलांची पावडर म्हणायच्या ते जाडसर होतं, तर ते असं चहापुडीमध्ये मिक्स केलेलं आहे, चहा पावडरमध्ये मिक्स केलेलं आहे आणि चहा त्याचा अगदी मग टेस्टी लागतो. तर जास्त आपण 1 किलो वगैरे आणतो किंवा अर्धा किलो, तर त्यात मिक्स केलं चालते, पण ह्यात आता एवढ्याशा प्रमाणात मिक्स केली म्हणजे छान जास्त टेस्ट लागते, म्हणजे वेलची पूड टाकायलाही नको, इतकी छान टेस्ट लागते त्याची. तर ते वरची राहिलेली टरफल ती अशी यूज केली आणि हे असं खालीपर्यंत जाण्यासाठी असं हलवून घेते ती बाटली, मिक्स होईल म्हणजे सगळीकडे. तर असं मिक्स झालेलं आहे सगळीकडे. आता करायचं आहे शेंगदाण्यांचा कूट, कारण शेंगदाणे क्वांटिटी जास्त होती आणि गार होण्यासाठी जरासा वेळ लागतो, तर ते आता गार झालेले आहेत आणि असं जाडसर असा कूट केलेला आहे, एकदम बारीक असा केलेला आहे, म्हणजे मध्ये मध्ये खाताना छान लागतं म्हणून हे केलेलं आहे. असं डब्बा एक भरून ठेवला की मग मला महिनाभर असा डबा जातो, भाजी आमटी आणि लागलंच एखाद्या वेळेला खिचडीला तर करून घेते, पण लागत नाही, एखाद दुसराच उपवास असतो. आता धणेपूड करून घेणार आहे आणि थोडी करून घेतली आहे आधी, कारण एका ह्याच्यात झालं नसतं, दोन ह्याच्यात केली. आणि आता ती पण पुरणाची जी चाळण असते त्याच्यातून मी चाळून घेते. तर छानपैकी तयार झालेली आहे धणेपूड.
आणि ह्या पावडरी करून ठेवायला काही जास्त वेळ लागत नाही आणि आपण घरी गेले की कसं होतं, ताजं स्वच्छ असं मिळतं. आणि शेंगदाणे भाजताना जर वेळ लागत असेल तर काय करायचं हे मी सांगितलं की बाबा मी त्या वेळेत काय करते, वेलची पूड जी करायची असते ती करून घेते ते शेंगदाणे हलवत हलवत. त्यामुळे आपल्याला वेळ लागला असंही वाटत नाही आणि लागत नाही वेळ जास्त. आणि ही महिन्याभराची मग तयारी होती आपली. तर हे जिरे जे गरम झालेले होते कढईत टाकून ठेवलेले ते काढून घेतलेत आणि अशा प्रकारे मी बारीक अशी जिरेपूड पण करून घेतली आहे. आता धणे वगैरे भाजण्यासाठी मी जी कढई घेतलेली ना त्याच कढईत भाजी करणार, कारण स्वयंपाक करायचा आहे अजून.
तर आता मी काय करणार आहे, स्वयंपाक करून घेते, सगळं स्वच्छ करून घेतलं, मसाले केले, इथेच चाळले वगैरे, त्यामुळे इथंच चाळल्यामुळे काय आलं थोडंसं
चाळताना ओट्यावर सांडलेलं
स्वच्छ करून घेतलं आहे आणि आता मी स्वयंपाक करायला घेते. तर मसाले झाले करून आणि असे केले की कसं महिनाभरासाठी आपल्याला बरं पडतं आणि ताजे मिळतात, घरचे मिळतात आपल्याला. आपल्याला एक आनंद असतो की आपण स्वतः केले. वेळ नसला तर ठीक आहे, आपण विकत आणतो एखाद्या वेळेला, कार्यक्रम असलं काय असलं, वेळ नसेल, धाव म्हणजे अचानक ठरला तर विकत आणतो, ती गोष्ट वेगळी. पण आपल्याला जर वेळ असेल तर पैशाची बचत होते आणि आपल्याला ताजे मिळतात. तर असे मसाले मग आपल्याला जर करता येत असतील तर जेवणाची लज्जत आणि वाढते. तर माझं जेवण वगैरे आवरलं, मसाले करून आवरले. आता वाजलेले आहेत 9 वाजून गेलेले आहेत, रात्रीचे 9 वाजून गेलेले आहेत आणि संध्याकाळच्या वेळेला मी ते केलेले मसाले आणि त्यानंतर स्वयंपाक केला. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि आपल्या यूट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसल्यास प्लीज सबस्क्राईब करा किंवा हा व्हिडिओ तुम्ही नवीनच पाहत असल्यास प्लीज आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.